फक्त पहिलीच ओव्हर झाले, पहिल्या ओव्हरीला चौकार.
नाही आला, चौकार नाही आला.
नाही तर काय?
जुन्या जुन्या कंपनीत नेला आणि बॅगा ठेवायला, तिथं कोण कुत्रा पण ओळखत नाही त्याला. वाटा लावला सगळ्या.
मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आम्ही आलोय मॅच बघायला.
बायकांची.
हा, पोरींची.
बायकांची, बायकांची.
हा, तीच ती. काय ते आहे ते WPLची मॅच आहे, ती बघायला आलोय. आणि आता मला पण माहीतच नव्हतं, मला वाटलं की पहिला पोरांची मॅच आहे, नंतर समजलं पोरींची मॅच आहे. पण बघूया.
आता लागले भुका.
हा, आम्ही खालतोय ते.
गावठी गावठी मोदक मागवतो.
हा, त्यांना चविष्ट अशी चव आहे. बघूया आता, आमचा भाऊ आता येणार रोहन, त्याला घेऊन आता आम्ही जाऊ.
तो एक नंबरचा झोंड आहे, 6 वाजल्यापासून बोलवले आम्हाला.
<laughs>
इकडं माझा लागलो, भुका लागल्या, इथं मोदक मागवायला लागले.
नाही तर काय, घरात होता तरी आला नाही.
तू व्हिडिओ बनव, खाऊ नको.
धर वा खा एकटाच, मगापासून 10 खाल्ला वेण. मित्रांनो, आता बघूया, आता रोहन आल्यावरती तुम्हाला दाखवतो. आमचा भाऊ येतोय, तर मी पहिल्यांदा येतोय, बघूया. मित्रांनो, आता आम्ही शिरलोय आतमध्ये DY Patil स्टेडियमच्याकडे. हे बघा, तिघ जण आम्ही भेटलोय आणि चालू स्टेडियममध्ये.
मॅच काय चालू झाली, पण आम्ही काय पोचलो नाही. हा, या झोंड झोंड मुले, या झोंड मुले टाइमपास करत होता.
हा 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 नाही तर काय,
जुन्या जुन्या कंपनीत नेला आणि बॅगा ठेवायला, तिथं कोण कुत्रा पण ओळखत नाही त्याला. वाटा लावला सगळ्या.
नाही तर काय, आमचा अर्धा तास तिथेच फुकट गेला उगाचच्या उगाच.
इकडे बाहेर बीर कुठे मॅच चालू झाली आणि आम्ही इथं.
मग आणि RCB दणदणीत हरणार आहे बहीण नाद आहे काय, मुंबईमध्ये गेलते, RCB आणणार काय वाटतं?
जेव्हा फटकी आली ती.
अरे बघा मित्रांनो, काय होत आहे, आपण रिझल्ट दाखवू लगेच. टाव टाव टाव.
बघता बघता लाईक करून टाका एक मस्त पैकी, सबस्क्राईब पण करा, sacrifice करा.
Sophie Devine, Sophie Devine,
सबस्क्राईब.
Sophie Devine खेळणार आहे आज.
आयला मित्रांनो, मॅच चालू झाली आणि आम्ही इथंच मारतो.
चालू झाले आणि आम्ही इथंच हे बघ चालू.
तेव्हा आता इथं गेटमधून एंट्री, बघूया कसा होता तो. जाम चेकिंग बिकिंग झाली आणि तिकीट दाखवतोय भाऊ, आता बघूया.
ब्राइटनेस बढ़ा दो, ब्राइटनेस बढ़ा दो भाई लोग.
ब्राईटनेस वाढवा रे. असा कधी कधी प्रश्न पडतो बहिण, मुंबईमध्ये आता कुठं राहतो?
1 2 3,
तीन झाले, तीन झाले. चला चला मित्रांनो, दाखवतो तुम्हाला आता आतमध्ये. चला. अरे कुठं आहे रे गेट, कुठं आहे?
let's go, let's go.
हा,
या असं असतं काय?
हे असा कुठं असतं काय? एक जण जाताय ना, मागणा नुसती वळतेत.
जिंगाला हू चक्री चक्री गावाला कशी चक्री.
आता भाऊ कसं जाईल बघा. अरे भेंडे ताराच, चल ये, चल पटापट ये, अडकलंच नाही ना, ये ये.
चला भावांनो, मॅच सुरू झाली आणि वाट लागलेली आहे. चला रे चला नको. नानाशेठ गेले पुढं, बघूया तुम्हाला दाखवतो ग्राउंड. अरे एक नंबर जबरी मित्र.
चेंडू रेणुका सिंग ठाकूर घेऊन येत आहे आणि ग्रेस हॅरिस.
अरे वा, लावले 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 लावले. ओ RCB. कोण
आमच्या रोहनला बटली पोरगी पसंत आलेली आहे इकडे.
कोणते कोण?
ही कोण माहिती इथं कोण आहे ती. आणि दुसऱ्या ओव्हरचा तिसरा चेंडू घेऊन येते काशवी गौतम. पुढे आहे ग्रेस हॅरिस. बघूया कशा पद्धतीने खेळत आहे. थोडी चर्चा करत आहे गार्डनर सोबत, कारण का जाम यानं ठोकलेला आहे गुजरातवाल्यांना इकडे मुंबईमध्ये येऊन.
बघूया. अरे पण ही समोरची टीम कोणती आहे मला तेच नाही माहिती.
गुजरात आहे रे, पैसा खाव.
गुजरात आहे काय? हे बघा, आल्याला आल्या आल्या आला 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 आला.
चेंडू ग्रेस हॅरिस. आणि असं काय वाटतंय मला, मोठा शॉट मारणार आहे. मोठा शॉट, मोठा शॉट. काय धावली गेला वाटतं विकेट.
ओ आणि आउट झालेले आहे.
अरे आउट झाली. पनवती लागलेली आहे रोहनची आमच्या. या रोहनची पनवती लागलेली आहे. हा DRS
आणि DRS हे बघा वरती आपल्याला दिसेल DRS. बघूया काय नक्की लागतंय आता. 1 2 3 start. Pending decision. सगळी एकदम शांतता, सगळीकडे शांत, नुसतं चाव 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 होता मगासपासून. आणि बा दाखवतो परफेक्ट आउट.
Not out आहे, not out आहे. लिहून घे, not out आहे.
काय
लिहून घे,
अरे आउट झाली तर दिसेल काय?
लिहून घे, not out आहे. 500 मॅचचा अनुभव आहे.
मागच्या मॅचचा अनुभव इथं. अरे बॉल लागलाय का काय बॅटीला? नाही काय. Ultra edge, ultra edge pitch. आणि भविष्यवाणी खरी ठरलेली आहे. अरे हे कुठं आणले? हे कोण आहेत?
वाजव वाजव, तुझ्या बाचा लग्न आहे.
वाजव मायला पैसे लेत, वाजव
ए बाजूला हो, ए बाजूला हो, तुझ्या वाचा लग्न आहे. वाजव वाजव वाजव, तुझ्या वाचा लग्न आहे, वाजव.
वाजव वाजव, ओय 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 वाजव.
संजय दत्त वाजवतोय, संजय दत्त. त्याला कुठला काम भेटत नाही, तो आलाय डबरू वाजवाय.
या बॉलला मोठा फटका येणार आहे, आपल्याला माहिती आहे. ती बॉल गेले ना काय म्हणताना नाही आपल्याला बघ.
मला नाही वाटत आहे. अरे भेंडी,
अरे मोठा आला, बाउंड्री पर्यंत पोहोचला म्हणजे मोठा फटका आला.
त्या ना बाउंड्री पर्यंत पोचताय. मी असं टाकला असं लगेच जागा. काय बोलत होतास तू?
IPL team टाकणार होतो, पण आमच्या गावातल्या पोरी खेळत नाही.
अरे द्यावा.
हे करतात काय त्या दगडी अशा उडवतात त्या कामाचे नाही.
हं? आणि हा शॉट गेलेला वाण्याच्या पट्टीमध्ये, डायरेक्ट वाशीच्या गावामध्ये गेलेला आहे शॉट.
तूच का तूच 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 खरी आहे. IPL career मधला पहिला बॉल आणि पहिला बॉल चौका मारलाय तिने. जाऊन मला ऑटोग्राफ द्यायला लागेल तिला.
आमच्या गावातला भाज्या घेऊन आलो, आमच्या गावात बघा.
हे बघा, हे बघा, ए या आरसीबीच्या लोकांकडे पैसे नव्हता. हे बघा, सगळा रिकाम आहे. बहीण बजेट नव्हता का काय? हा बघा, अरे भाड्याने तरी माणसं आणायची आरसीबीच्या लोकांनी.
शांतपणा करता विकेट गेला आमच्या इथे 50 गेली.
शे.
हे बघा, हे असे आहेत ना, 200 रुपये पॉपकॉर्न, 300 रुपये पॉपकॉर्न. उपाशी राहू 3 तास, बाहेर जाऊन बिर्याणी रेटव फुकटमध्ये.
अ? मग
इथं नाही घेणार मी.
काय पुढचा बॉल बघूया. आता 2 विकेट गेलेले आहेत मित्रांनो. अरे तो कॅमेरा आमच्याकडे येत नाही तरी पण बोंबालतात ते. आणि कटू केलेला आहे. आणि कटू कटूचा डाव आम्हाला अजिबात आवडत नाही. आम्ही कसा डायरेक्ट सिक्सरच मारतो. स्कोर झालेला आहे 39 वर 3, 5 ओव्हरीला
दादा यादव
साधं
25. श्रीमान भाऊच्या भाषेमध्ये काम 25. हा नको रडू नको तू, किती रडलास तरी तू पनवतेस.
फील्डिंगची प्रॅक्टिस करा, फील्डिंगची प्रॅक्टिस करा आतमध्ये जाऊन.
या पोरी काय मारत नाही. मी असं कसं टाकलं असतं इथं लांब लांब. पोरी काय खेळत
कुठं ती काय तुला काय वाटलं तुमचा मळशीचा घाट नाही काय? हा मलच नाही तुमची ती.
रपा रप अरे नको तुझ्या तिच्या आहे.
अरे नको, हा नुसता फिरताय. आया बघा याला काय काम आहेत, नुसता वन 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 फिरताय मगापासून. हा आणि हे बघा, हे वाड बघते ना इथं वाजवायला बहीण. आता बघा, हे बघा, झालं झालं चालू झालं. बहीण, वाजव, पैसा दिलेत, वाजव. वाव.
ही ऑस्ट्रेलियावरून आलेले गार्डनर हे आपल्या भारताच्या पोरीला बाउन्सर मारते. त्या बहिणं पेटकावून दिला.
आईस्क्रीम घे ना आपल्याला, जाना जाना, आपल्याला आईस्क्रीम घे ना,
नाही तर काय,
अरे मरू दे ते आईस्क्रीम.
जाना आईस्क्रीम घे ना.
त्या बहिणं 12 पाराची चव नाही दिला. काय तर काय आले लायकीवर आली बरोबर.
आमच्या गावात मस्त होता, 1 रुपयाचा आसरोड होता. काय
पुढे बॉल टाकला आणि तिने बाउन्सर मारायला चालले.
काय सांगतो.
या आईला पेटकावला ना माग.
It's good score, 15.4 ball, 138.
आता आता परत पेटवलं बघ.
झंडे ऊपर सीधा। जब मैं बोलूंगा लेफ्ट, फोन को लेफ्ट में ले जाओ और बोलो आरसीबी। जब मैं बोलूंगा राइट, फोन को राइट में ले जाओ और बोलो आरसीबी। अभी सीधा सीधा चलो, left, right, left, right, left, right, left, right, left, right. सीधा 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 सीधा।
सरळ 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 सरळ.
काउंटडाउन आ रहा है, 10 पे लेफ्ट, 9 पे राइट, साथ में करेंगे। अभी सीधा रखो, सीधा रखो, सीधा रखो, चलो।
चेंडू मारा करतील. कोण आहे रे ही? राधा यादव. आणि असा वाटतं एक रन काढून तिला देणार आहे. नाही, हिने आता दणकावला पाहिजे गुजरातवाल्यांना, शाप पार हागवला पाहिजे. टारा ठक पेटीतो.
नाही तर गायच्या बहीण मारी. अरे वा, जबरे जबरे, पेटवला पेटवला.
हागवला हागवला
आता 12च ना मागापासून शांत बसलेलं ना, हे बघ आता चालू झालं लगेच. त्या बहीण मारे. हे वाजव वाजव वाजव, नानाची टांग वाजव वाजव वाजव.
दाखव, नाच नाच नाच.
नाच बाबू नाच नाच नाच. नको मला, नको मला, 1 रुपयाचा आसरो आणून द्या.
5 रुपये
काय तुला वाटतं पहिल्या बॉल वरती काय येईल?
अरे दणकावणार आता. या गुजरातवाल्यांची लायकी नाही याचे रन चेस करायचे. आता 180 बस झाले त्यांना.
हा काय?
आता पेटकवल बघ, पेटकवल बघ, पेटकव पेटकव पेटकव.
अरे वा, आणि कॅच पेटकवला आणि पेटकवला. अरे हा पनवती आलाय आरसीबी साठी बे.
वाजव वाजव वाजव. हा हा पनवतीच आहे यो, मिळाला पनवतीच आहे बोलतो दणकवल.
अरे आम्हाला एवढे रन बस झाले आरसीबी वाल्यांना.
हा
गुजरातवाल्यांची लायकी नाही एवढं रन चेस करायचे.
कप
केले तर अर्धी मूच काढेन इकडच्या, अर्धी मूच आणि एक महिना फिरेल.
अरे अर्धे पूर्ण तरी आहे काय ते? आता शेवटचे 2 बॉल बाकी, बघूया. तर मित्रांनो मध्यम ब्रेक झालेला आहे, पहिली इनिंग झालेलं आहे. मग आता आता आपल्या कुठं जायचं आपल्याला?
मुतायला मुतायला, अरे मुतायला मुतायला.
जायचं मुतायला गेला आता काहीतरी बघायला, पण आमच्या लायकीचा काय आहे नाही.
हा इथं काहीतरी आहे.
बघा आता परत येला, आला आला आला. हा पाणी पानचट पाणी आम्ही पित नाही.
पाणी नाही चाला बघू त्या वरती जाऊ टॉपला बसायला. सेकंड ह्याच्यावर, सेकंड ह्याच्यावर.
मित्रांनो सेकंड इनिंग चालू झालेली आहे आणि आता फक्त पहिलेच ओव्हर झाले. पहिल्या ओव्हरला चौकार
नाही आला चौकार, नाही आला. यांची लायकी नाही गुजरातवाल्यांची चौकार विकार मारायची. 100च्या आत ओलं लागतील मला तर वाटतंय. इकडं या पॉपकॉर्न खायला घेतलाय 100 रुपये. आता काय भुका लागल्यात आम्हाला, काय राहावं नाही खाता हो. कापूस कापूस कापूस
पादाची पण चव नाही त्याला, पादाला तरी चव असते.
नको का, आम्ही खातो.
राहू नका देऊ. तू
घेतलेत
तू खाऊ नको आता, आम्ही खातो ना.
बाजूला, तू बाजूला.
असं मला आणतात ना, देत नाही.
त्या पोरी समोसा खाते, घेऊ का त्यांच्याकडून?
अरे एवढं 10 रुपयाला भेटतात, दररोज खातो.
मग
हा 10 रुपयाचा माल 100 रुपये त्याला यांना लाला तरी म्हणून या भैयाला एकदम हाकला बा महाराष्ट्रामधून.
करा.
भाजपा सरकारचं हे काम आहे. थांबा माग आहे.
बरोबर आहे ना.
हा
मित्रांनो, महाराष्ट्रात DY Patil stadium, गुजरातमध्ये गुजराती गाणी लावली जातात. मग महाराष्ट्रात जो DY Patil stadium आहे तो एक पण मराठी गाणं अजूनपर्यंत लावला नाही.
हा बोगस सरकार आहे भाजपाचा,
ही लय हा आणि लय फालतूगिरी चालले.
बारावाड्याचा. आणि हा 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 बघा,
लवकरच म्हणजे महाराष्ट्रात मराठी संपवतील असा कारभार चाललाय पूर्ण.
हा माझ्या कामावरचा आहे जुना. इथं बघायला आलो तर डायरेक्ट बोलतो काय माहितीये काय, मेसेज करतो, स्टेटस टाकला तर गुजरात विन बोलतो.
हा गुजरातचा आहे, गुजरातचा आहे तो.
मायला गुजराती झाला हा लावून टाकायचा.
त्याला हाकलून टाका गुजरातमध्ये. मित्रांनो, हे लोकांना मॅच बघायला अजिबात नाही आले. हे लोक नुसतं पोरी बघायला आलेत.
लॉरेल लॉरेल लॉरेल
ते का लॉरेन आले ना पोरेन आले, फॉरेनच्या पोरी बघतेत नुसत्या. आहेत बाराचं नुसतं येत नाही.
होता ना
मॅच बघायचं सोडून नाही तर पोरी बघतेत आणि इंस्टाचा अकाउंट पण शोधतेत. हा आहेत बघ, आहे ना
काय
आम्ही नाही,
लाजा आहे तुम्हाला लाजा
काय
आम्ही नाही.
काय नाही.
काय
लाजाई आता त्यात.
बाराचं येत ते
डोलं लाल दिसत ना माझं. RCB आहे.
पोरीना बघशील तर नाही लाल बघशील.
आर ना RCB आहे.
RCB
हा RCB आहे.
अरे जिथून जिथून जिंकणार तो
याचा पिवलं का दिसतंय? चेन्नई आहे वाटत
कुणाच कट्टर कट्टर RCB वाला आहे.
तुझं. हा?
जाऊ इथून चाकू मारला तर लाल रक्त पडत.
बाबा
कन्नड बोल, कन्नड बोलून दाखव, कन्नड बोलून दाखव.
यांना कन्नड दाखव रे जरा.
इथं नालकंड पत्रले इನ್ನ RCB ला ಕೊಂಡ ಬಂದ್ರ ಇಡ ವಾತರ್ಲೆ ಉಂಡು ಈತ ನಾತಕಡ ಉಂದರ್ಲೆ ಆಸೆ ಬಲರ ಮ್ಯಾಚ್ ಬಂದ್ರ ಇಲ್ಲ ಕನ್ನ ಬತ್ತತ್ರ ಬತ್ರ ಲೌಡೆ ಬರ
अशी कन्नड म्हणजे कन्नड वाल्याला पण येत नसेल. हा मित्र, हा आहे ना, हा पनवती आहे.
अशी
मग काय माहिती देवाचा तास कसा साथ आमच्या मला लागलाय वाटतं बहुतेक, आम्ही आले म्हणून RCB जिंकल आज.
ही ही जर IPL असती मुलांची तर इथं जागा तर राहिली असती काय? हा
हा हेच मोठी शोकांतिका आहे की बाबा मुलींच्या मॅचेसना कोण जास्त सपोर्ट करत नाही, कोण बघायला येत नाही.
आमच्या गावातल्या पोरीच येत नाही पहिल्या
आम्ही फक्त कोणासाठी आलोय?
हा
आमच्या दादासाठी.
हा?
तिच्यासाठी.
Lauren Bell, Lauren Bell, Lauren Bell.
अरे अरे कुणासाठी आलोय आपण? आता वाटला
तो स्टंप कसा चमकतो ना मस्त.
हे रांडाचं बघा आता मगाचपासून गप बसलेलं, आता 2 तासांनी एक बाउंड्री मारली तर लागलं वाजवायला. गुजराती भामट तिच्या बहिण मोठा आलं त्यांचा तसाच असत.
काशवी आहे.
बॅट
मित्रांनो, साफसफाईचा कार्यक्रम चालू झालाय आणि खरं तर हे बघा, गोनपाटा बघा कसं केलं.
भाताचं पोतं घेऊन गोनपाटा गोनपाटा घेऊन आले. दाखव गोनपाटा, हे बघ गोनपाटाने साफ करतात.
हे बघा, हे आमच्या गावाला असंच फुकटमध्ये भेटतात, पण इकडे लय महाग असतील.
नाही तर काय आम्ही टाकून देतो.
मग
आम्ही पाय पुसतो.
पाय पुसतो. आता आम्ही बघितलं ना तर बाबा किती जवळजवळ 4 त्याच्या लागोपाठ सुटल्या. त्या आरसी पर्यंतची कामं नाही, हे बिनकामी नुसतं.
आम्ही त्यांना होप देतो की या जवळजवळ जिंकेपर्यंत, पण त्यांची तशी पण लायकी नाही जिंकायची इकडे येऊन.
त्यांना मला वाटत
हे
धानासारख्या कोचची गरज आहे.
गुजरातीवाले टिकतात काय? आताच आपल्या मराठी पोरीनी पाटलीनबाईने पटकन एक विकेट घेतला नाही येऊन. आता यांची लायकी आहे काय जिंकायची?
काचकान काचकान कर कू
आणि मी बोललो पण होतो गेम चेंजर आहे.
काच करा करा काम 25 करून टाकला नाही.
मग
पहिल्याच बॉलामध्ये कॅच कॅच.
नाद नाही. मी मंत्र फुकला होता, लिंबू फिरवला होता, नारळ फिरवला होता, त्यामुळं ती विकेट पडली.
अरे हे गद्दार लोक आहेत साल, षटकार बिटकार मारतात तर उड्या मारतात साले गद्दार
हा बोलतोय,
मनसेचे लोक आम्ही गद्दार नसतो.
लोक.
हा बोलतोय आरसीबी आरसीबी. हा पक्का गुजराती आहे.
काय नाही गुजराती,
नाही, आम्ही गुजरातला सपोर्ट करत नाही, आम्ही बीजेपीला सपोर्ट करत नाही, आम्ही फक्त
हा गुजराती नाही.
नाही आम्ही गुजराती आम्हाला माहितच नाही कोण आहे ते.
मनसेला सपोर्ट करतो. Okay, bye bye.
अरे विकेट पडला,
अरे कलकीच्या भेंडीवर कोण वस.
नामदेव बस. मित्रांनो, मूर्ती लहान पण कीर्तिमान असं तुम्हाला एक चित्र दाखवतो. भले हाईट छोटी असली तरी पण हा नुसतं सिक्सर नुसतं फोर मारतच आहे. तुम्हाला एक शॉट दाखवतो चला.
गेली गेली गेली.
अरे वाचली काय ना, वाचली वाचली.
हो, वाचली वाचली तुम्हाला दाखवतो. जसं शॉट मारेल तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवतो लगेच. हे बघा, ही जी आहे ना आता ओपन मारते ती आहे तनुजा.
तनुजा कवर.
हे बघा काय शॉट मारलाय, अप्रतिम अप्रतिम. मूर्ती लहान पण कीर्तिमान याचं चित्र.
हे रांडाचं लगेच उठतात वाजवा. हे रांडाचं कसं दाखव.
हे आहेत इथं बाबा, 12चा आहे तिथं जाम. कुठे गेलं तर हे हा भाजपा आणि गुजरातवाल्यांचा सेमच आहे, यांना कोण सपोर्ट करत नाही, पण जरा काय झाला का लगेच उठतात.
मित्रांनो लाचची विकेट आहे आता, लाचची. आता बघा कसा खदलावतो बघा गुजरातवाल्यांचे वाट लावले, वाट लावले, सगळे हरवले पाचल त्यांना. तिथं बघा, तिकडे बघा गुजरातवाले आता खदलावतो.
लाचचे बघतो किती आता राहिलेले आहेत. आपण बघतो इथे 10 बॉल 35 रन पाहिजे आणि लाचची विकेट आहे. हा बघा आमचा पराक्रम बघा, इमान म्हणता इमान, लहानपणी तुम्हाला इमान
इमान विमान उडवणार आम्ही, इमान उडवणार आता आरसीबी जिंकवतो.
आगरी भाषांच्या बाजूला बोलत.
विकेट जाईल रे, या गुजरात त्यांचा भरोसा नाही.
<laughs> हा हा बघा इमान कसा बनवतो तुम्हाला दाखवतो. स्टेडियम मध्ये बसला, लहानपणाची आठवण. इमान,
अरे काय माहिती कसा बनवतो, विसरलो.
अरे अरे विसरला विमान, विमान आपण विसरला. अरे असा नाही, पडली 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 पडली, डोकर लकडला.
असं नाही, अरे थांब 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 थांब.
अरे दे इकडं.
हे बघ.
थांब थांब थांब.
हे इमाना बनवतेत, त्यामध्ये शाळा शिकायला इमाना बनवतेत. हा बघ, हा बघ बहीण.
गुजरात उडवला उडवला गुजरात.
हा?
थांब, मला बघायचं.
अरे वा वा, आणि हे आलेले लाचू विकेट. वाशिम वाल्यांशिवाय आहेच कोण? निगुडसे वाल्यांशिवाय आहेच कोण?
वाशीवाला हरलं.
गुजराती बाय हाय हाय. इथं झुमकर हे बघ चाललं कसं.
गाडी क्रमांक 15 वर सोलापूर कोल्हापूर गुजरात. पलाट क्रमांक नेहरू क्रमांक 6 वर लागलेले.
आणि हे रांडाचं चाललेत बघा झुमकर झुमकर झुमकर, हे रांडाचं मान खाली घालून चाललेत.
चालत चालत चालत.
चला तिकडं चालतं वा, चालतं वा तिकडं.
हे बघा, चालतं वा, चालतं वा. हा?
रांडाचं झालं इथे येतात नाटकं कराय, शहाणपणा कराय.
हे गुजराती वाला फक्त EVM मधूनच जिंकू शकतात,
हा मशीन फ्रॉड करून हॅक करून
असं नाही जिंकू शकत. त्यासाठी खेळायला लागतं. निघा निघा,
माना खाली माना खाली घालून अंगावर बोजा घेऊन चाललेत. तर झेंडा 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 पण डोलवत चाललेत ते बघा.
नाही तर काय निघा. होय.
बट यार good game, good game, good game.
हा.
चांगला गेम होता ना.
गेम चांगला होता पण आम्हाला रिझल्ट माहिती होता. त्यांची काय लायकीच नाही जिंकायची आमच्या समोर. गेल्या 4 वर्षापासून तसेच ते हरतात, एक मॅच जिंकला नाही तर आज तरी काय आज
डिवाइन खेळायला पाहिजे होती.
हा.
ते आम्ही RCB वरून तिकडे पाठवले तरी पण त्यांचं काय काम झालं नाही.
इथं जर फिक्सिंग असते तर नक्की गुजरातवाला जिंकलं असतं.
आम्ही RCBच्या अर्धी आमची गेल्या वर्षी टीम यांच्यात टाकले तरी पण हे काय आता जिंकत नाही. आता पुढच्या वर्षी काय माहित.
ते काय ते गुजरातवाल्यांची सवय आहे दुसऱ्यांची पोरं अंगावरती खेळवायची, तरी घेऊन पण जिंकत नाही.
हा
लय बाराचं ते. ते बघा चाललं.
हे गुजरात वाले मान खाली घालून चालले ते बघा पटकन. आता हरलं तसं हे बघा.
हे बघा, हे बघा.
जा जा.
चला मित्रांनो, आता इथेच आम्ही थांबतो, रजा घेतो.
आमचे 2 शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय
जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की जय.
किसान.